आपल्याशी चर्चा करण्यासाठी आलेले राज्याचे उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक आदरणीय सर्वजीतजी बनसोडे साहेब, युवा आघाडीचे राज्याचे सदस्य अक्षयभाऊ बनसोडे, युवा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष धीरजभाई हाके, जिल्हा उपाध्यक्ष भीमरावजी बेंद्रीकर, जिल्हा महासचिव श्यामभाऊ कांबळे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, दोन्ही तालुक्याचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे समर्थक, सगळ्या जाती धर्मातून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील एक महिन्यापूर्वी आदरणीय सर्वजीत दादा बनसोडे यांची नांदेड जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक म्हणून या ठिकाणी त्यांची निवड झाली. नांदेड जिल्ह्यामधल्या ज्या काही विधानसभा आहेत त्या विधानसभा आपल्याला कसं जिंकता येतील यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना नांदेड जिल्हा दिलेला आहे. ज्या गावामध्ये लिंगायत समाज आहे त्या लिंगायत समाजाने आपल्याला भरपूर मतदान दिलेलं आहे. या ठिकाणी आमची माळाकोळीची मंडळी आहे. माळाकोळीच्या मंडळीने गेल्या वेळेस एका माळाकोळी गावामधून आपल्याला 1800 मतांची लीड दिलेली आहे. आपल्या विरोधी असणाऱ्या श्यामसुंदर शिंदेने सगळ्या गावाला पैसे दिले. जातीचं गणित म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी लिंगायत समाजाची 232 मतं आहेत, 550-600 बौद्ध समाजाची मतं आहेत आणि त्या गावामध्ये आपल्याला जर 1800 मताची लीड असेल तर तिथल्या सगळ्या वंजारी समाज बांधवांना, इतर ओबीसी समाज बांधवांना आपल्याला त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. त्याचं निवडणुकीच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाकडे आहे. राजकारणामध्ये काम करत असताना सगळ्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाही. काम करत असताना सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी आपण काम करत आहोत. मी सर्वांना बोलवलं नाही, कुणालाही फोन लावला नाही, पण ज्यांना ज्यांना वाटते की या मतदारसंघामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस आमदार झाला पाहिजे, वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या मतदारसंघावर पोहोचला पाहिजे, अशी सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. गेल्या 4 वर्षामध्ये प्रत्येक जाती धर्माच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलेलं आहे. प्रत्येक गावचा इतंभूत डाटा आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे.
आपण काही छोट्या डायऱ्या काढून, डायऱ्या आपण छोट्या काढलेल्या आहेत. आपल्यापैकी अनेक जणांनी मला त्या डायऱ्या भरूनही दिलेल्या आहेत. त्या डायरीमध्ये मतदारसंघातल्या 257 वाडी तांड्याच्या गावची यादी आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्याचे, मंत्रिमंडळीचे, माझ्या हितचिंतकाचे, वंचित बहुजन आघाडीच्या हितचिंतकाकडून आपण त्या डायऱ्या भरून घेतलेल्या आहेत आणि तो सर्व डाटा आपण कॅम्प्युटरमध्ये फिट करण्याचं काम चालू आहे. या कार्यकर्त्याच्या माध्यमातून आपण 90,000 मतदारापर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. लिंगायत समाजाच्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची यादी, धनगर समाजाची कार्यकर्त्याची यादी, वंजारी समाजाच्या कार्यकर्त्याची यादी. गेल्या 2 महिन्यामध्ये माझ्या भगिनी प्रेमळाताई नरंगले यांनी या मतदारसंघामध्ये 89 बंजारा समाजाचे तांडे आहेत, त्याच्यापैकी 54 तांड्यावर जाऊन प्रत्येकाच्या घरी जाऊन प्रत्येकाला भेटून प्रत्येकाचा नंबर आणून 54 तांडे त्यांनी केलेला आहे. माझा एक सहकारी गेल्या 15-20 वर्षापासून या ठिकाणी माझ्यासोबत काम करतो. अमोल तेलंग नावाच्या कार्यकर्त्यांना गेल्या 2 महिन्यामध्ये स्वतः मोटरसायकलवर फिरून या मतदारसंघामध्ये जेवढे धोबी समाजाचे घर आहेत त्या प्रत्येक घरातल्या त्याच्या पाहुण्याला भेटून त्यांचा नंबर आणून प्रत्येकाला विनंती करून त्या ठिकाणी केला. म्हणजे मायक्रोतल्या मायक्रो, सुतार असेल, कुंभार असेल, लवार असेल, गोंधळी असेल, वैदू असेल, या सगळ्या जाती धर्माचा डाटा आपण या ठिकाणी गोळा केलेला आहे. ही निवडणूक फक्त लढवायची म्हणून आपण लढवत नाही, तर ही निवडणूक जिंकायच्या हिशोबाने आपण या ठिकाणी लढवत आहोत. आदरणीय श्यामभाऊकडे आपण एक काम दिलंय की या मतदारसंघामधले 50 कार्यकर्त्याची लिस्ट आपण या ठिकाणी काढलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला 4 गावं दिलेली आहे. स्वतःच्या गावाच्या बाजूचे 4 गावं त्या कार्यकर्त्यांनी दत्तक घ्यायचे आहेत आणि त्या 4 गावामध्ये निवडणूक होईपर्यंत, मतमोजणी होईपर्यंत त्या ठिकाणी त्या 4 कार्यकर्ते, एका कार्यकर्त्याने 4 गावं सांभाळायचे आहेत. मग ती बुथाची यंत्रणा असेल, वार्डामध्ये माणूस नेमणं असेल, प्रत्येक गोष्टीचा कारभार ही 50 माणसं जी निवडक आहेत ती सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी करणार आहे. सर्कलला 2 माणसं दिलेली आहेत. निवडणुकीची सगळी तयारी पॉम्पलेट पासून, पोस्टर पासून, स्टिकर पासून ही आपण केलेली आहे. काही कार्यकर्त्याला वाटते की निवडणुकीची तयारी काहीच नाही, पण आपण काम करत असताना राजकारणामध्ये प्रत्येकाची स्ट्रॅटेजी वेगळी असते. कुठल्या माध्यमातून आपल्याला निवडणूक जिंकायची आहे, कोणाशी संपर्क करायचा आहे, या बाबतीचं सगळं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मित्र हो, या मतदारसंघामध्ये हॉलमध्ये बसलेले एवढे हे कार्यकर्ते, हे प्रेमाचे कार्यकर्ते आहेत, पण अनेक आपले हजारो कार्यकर्ते या ठिकाणी बाहेर आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या समर्थकासाठी 2024 ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे आणि ते आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर रात्रीचा दिवस करून या ठिकाणी काम करत आहेत. मित्र हो, न थकता न थांबता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी काम करत आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यांना आजपासून आपण विधानसभा जिंकणारच आहोत या दृष्टीनं काम करायचं. आपण सगळी यंत्रणा या ठिकाणी उभा करूया. आदरणीय सर्वजीत दादा सारखा एक अभ्यासू माणूस आपल्या मतदारसंघाला पक्ष निरीक्षक म्हणून या ठिकाणी आलेला आहे. आजच्या या मिटिंगला आपण कुठलंही आमंत्रण न देता आपण सर्वजण या ठिकाणी आला, त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय बसव, जय श्रीराम, जय भगवान, जय मल्हार.